धम्मं संघं नमामि.
काही क्षण आपण शांत बसणार आहोत. नमो तस्स भगवतो अरहतो
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं. मी माझे शरीर शुद्ध करतो. मुक्त हस्ते दान करून मी माझे शरीर शुद्ध करतो. शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून मी माझे शरीर शुद्ध करतो. नित्य सत्य बोलून मी माझी वाचा शुद्ध करतो. स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो.
इतिपिसो भगवा अरहं
सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो
पटिपन्नो भगवतो
सावकसंघो
यदिदं चत्तारि पुरिसयुगानि
अट्ठ पुरिसपुवकसंघो आहुनेय्यो
पाहुनेय्यो दक्षिणेय्यो अंजलीकरणीयो अनुत्तरं पुय्यखेतं
लोकसाति.
संघं जीवितपर्यन्तं शरणं
ये च संघा Paccuppanna ce अहं वन्दामि सब्बदा.
संघा
नत्थि मे सरणं अय्यं, संघो मे सरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देहं संघं च त्रिविधोत्तमं. संघे यो कलितो दोसो संघो खमतु तं ममं.
साठी देणार आहोत. यामध्ये आपलं कुशल शारीरिक मानसिक अवस्था आपण चेक करायची आहे. पाठीचा कणा आपण सरळ रेषेमध्ये ठेवायचा आहे. हळुवारपणे आपले डोळे आपण मिटून घ्यायचे आहे. असा एखादा क्षण आपल्या मनोचक्षूपर्यंत घेऊन या, पुढे आणा. त्या ठिकाणी आपण अतिशय प्रसन्न आहोत. प्रसन्न असा चेहरा आपला आपण आपल्या डोळ्यासमोर घ्यायचा आहे. दोन ते तीन दीर्घ श्वास घ्या.